आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मुस्लिम भाई सब उम्मीदवारों को देखते हैं, इसका क्या क्या चल रहा, उसका क्या चल रहा, उसका क्या चल रहा. और 25 तारीख के शाम में जो तय होता है, और जब तय होता है तो सारे मीम भाइयों के वोट एक तरफ जाते हैं. मुझे पता है, गए साल आलमगीर खान वंचित से खड़े थे, मगर जय भीम वाले ने सारे ने वोट दिए, मगर आपने आलमगीर खान को छोड़ इसलिए दिया कि आपको हराना था मोदी को. मैं पूरे महाराष्ट्र में हमारे भाइयों को समझ रहा हूं, वंचित आघाड़ी बोले तो बौद्ध लोगों को सत्ता से वंचित रखना, इसका नाम है वंचित आघाड़ी. चार बार चुनाव में बाबा साहेब आंबेडकर जीत नहीं सके. मैं परसों एक सभा में बोला, आप सब क्रिकेट जानते हैं ना? क्रिकेट में मैच फिक्सिंग होता है, पता है?
बहुत बड़ा स्टेटमेंट कर दिया उन्होंने.
जीतने के लिए मिलते हैं 1 करोड़. ये बंडू अपने संतोष बोबडे साहब भी महाराष्ट्र क्रिकेट एसोसिएशन में है. जीतने को मिलते हैं 1 कोटी, 1 करोड़ और हारने को मिलते हैं 10 करोड़. तुम 1 कोटी लेंगे कि 10 करोड़ लेंगे? इसलिए 15 जगह दो, 20 जगह दो. शरद पवार साहब जैसा इतना बड़ा आदमी, चार बार इस राज्य का मुख्यमंत्री बनने वाला, राज्य के गांव गांव में संगठन रहे वाला आदमी 10 जगह लेके बैठे सिर्फ इसलिए लेके बैठे कि महाविकास आघाड़ी में झगड़ा नहीं होना, जगह कम ज्यादा मिले वो नहीं होना, सब मिलके अपना एक ही है कि आपने को मोदी को हराना है.
क्या बात है.
इतना बड़ा आदमी कम सीटों में लड़ता है और हमारे जो नेता है, वही उनके कार्यकर्ता बोले कि 12 जगह आप मांगे तो 12 उम्मीदवार तो भी है क्या आपके पास खड़ा करने के लिए? तो मैं अभी लग गया हूं, पूरे लोकसभा मतदार संघ में हमारे कार्यकर्ता जा रहे हैं. कल की शरद पवार साहब की सभा में ये सिद्धार्थ जी भराड़े सामाजिक न्याय विभाग में अजित पवार गट के जिला अध्यक्ष थे, उनके आठों पवार के साहब के.
आज से शरद चंद्र जी पवार गट में आने वाले और तुतारी बजाने वाले और 80% वंचित आघाड़ी के पदाधिकारी, आज मेरी उनके साथ चर्चा है. 40% पदाधिकारी आके चले गए, वो भी 80% परभणी जिले के वंचित आघाड़ी के पदाधिकारी कल शरद पवार साहब के साथ में राष्ट्रवादी शरदचंद्र कांग्रेस में प्रवेश लेने वाले हैं. मैं आपका ज्यादा वक्त नहीं लेता हूं दोस्तों. आज आधी खुर्च्या खाली है दरगाह रोड में. दरगाह रोड पूरा मेरा मीम भाइयों से भरा है. कुर्सियों पे नहीं बैठे, दूर दूर से देख रहे क्या हो रहा. ये मुसलमान जो भी हमेशा दूर दूर से देखते, इसलिए बोलते साहब तुम मलिदा खाते, हम दूर दूर से बैठे.
अरे हो.
पटेल लोग मलिदा खाते, आपने दूर दूर नहीं बैठना, आपने को इनमें घुसना है और घुस के अपना अपना हिस्सा लेना है. तो इस देश में संविधान रहेगा कि नहीं रहेगा, आरक्षण रहेगा कि नहीं रहेगा. अभी मोदी जी ने उनका जो एजेंडा था, 370, तीन तलाक, राम मंदिर, ये सारा एजेंडा पूरा हो गया है. अभी इनका ये 5 साल में यही एजेंडा है कि इस बाबा साहब ने लिखे वाला संविधान खत्म करना. तो संविधान बचाने की सबसे बड़ी जिम्मेदारी जय भीम की और भीम की है. तो ये संविधान बचाने के लिए आप भाइयों 25 तारीख को बंडू जाधव साहब को दिल्ली भेजिए. इतना बोलकर मैं मेरा भाषण खत्म करता हूं. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मी आपणास सांगू इच्छितो की देशाच्या राजकारणामध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये माझं आकलन थोडं कमी असेल, पण एक गोष्ट आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की शरद पवार साहेबांनी कडे उमेदवार अवेलेबल नाहीत, त्यांना उमेदवारांची आयात करावं लागते. अहो, त्यांनी एक सहा जागा नाही, सात जागा नाही, त्यांना दोन जरी जागा, एक बारामती जागा जरी मिळाली असती तरी त्याच्यावर ते मॅनेज झाले असते, अशी असणारी परिस्थिती आहे. राहता राहिला प्रश्न वंचित बहुजन आघाडीचा, तर वंचित बहुजन आघाडी स्वाभिमानानं सहा जागा मागत होते, पण काँग्रेस किंवा त्यांचे तत्सम पक्ष, त्याच्यामध्ये उंबटा आला किंवा राष्ट्रवादी आली, हे आम्हाला फक्त तीनच जागा देऊ इच्छित होते. त्याच्यामध्ये एक जागा अकोल्याची जी बाळासाहेब आंबेडकरांची आहे आणि दोन जागा अशा देत होते की जे कधीही महाविकास आघाडी तिथून निवडून आलेली नाही, अशा प्रकारचे जिथं आमची ताकदच नाही त्या जागा जर आम्ही लढवायचं ठरवलं तर आम्ही जिंकणार कसे? मग तुम्हाला आम्हाला जर जिंकूनच यायचं नसेल तर मग आम्हाला जागा देण्याचं नाटक कशाला करता? ही भूमिका आमची राहिली. त्याच्यामुळे कुणी काय आरोप केले, कदाचित त्यांचा अभ्यास कमी असावा. त्या अनुषंगानं ते हे ज्यांनी आरोप केले त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की मागच्या लोकसभेला आम्ही 45 लाखाच्या वर मतदान घेतलं होतं. आणि आज आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की परभणीचा उमेदवार हा आता विजयाच्या समीप येऊन ठेपलेला आहे. इथले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, खासदार बंडू उर्फ संजय जाधव, यांची काय कारनामे मी सांगायची गरज नाही. कालपर्यंत खान पाहिजे का बाण पाहिजे या विषयावर त्यांनी निवडणुका लढवल्या आणि आज तेच बंडू जाधव मुस्लिमांना अंजारणा आणि गोंजारण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच बंडू जाधवांनी मस्जिदीमध्ये बॉम्बस्फोट झाल्यानंतर ज्या दंगली या परभणीमध्ये झाल्या तिथं उभा राहून मुसलमानांचे दुकानं जाळण्याचा प्रकार केला. तेच बंडू जाधव आज माझ्या मुस्लिम बांधवाकडे जाऊन मतं मागण्याचा प्रकार करतायत. म्हणजे हे एका अर्थानं तुम्ही जर बघितलं तर हे दोन्ही धर्माची फसगत केल्यासारखीची परिस्थिती आहे. बंडू जाधवची असलियत आता इथल्या जनसमुदायानं, या परभणीकरांनी, या परभणी लोकसभेतील मतदारांनी ओळखून घेतलेली आहे. त्याच्यामुळे बंडू जाधवांचा इथला जो मतदार राजा होता हा त्यांच्यापासून इथं बाजूला गेलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमचे पंजाब डख आणि महायुतीचे महादेव जानकर यांच्यामध्येच खऱ्या अर्थानं निवडणुकीची फाईट होणार आहे. बंडू जाधव या फाईटमध्ये कुठेही नाहीत. माझी पुनश्च आपल्या माध्यमातून सर्व मराठा समाजातील असतील तरुणांना, मराठा समाजातील कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुमच्या आमच्यातला गरजवंतांचा लढा हे वंचित बहुजन आघाडी लढते. त्यामुळे आपण सर्वांनी पंजाब डख यांच्या पाठीशी उभं राहावं. मुस्लिमांमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या नावावर दंगली घडत होत्या, पण श्रद्धेय बाळासाहेबांनी एका स्टेटमेंट केलं, मजारीवर गेले आणि औरंगजेबाच्या बद्दलच्या होणाऱ्या महाराष्ट्राच्या दंगली थांबल्या. म्हणजे खऱ्या अर्थानं मुस्लिमांचे सुद्धा कैवारी हे वंचित बहुजन आघाडीचं आहे. बाकीचं सगळं मग ते उंबटा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, हे थोतांड आहे. आतापर्यंत मुसलमानांना कायम दाबण्याचं काम हे या राष्ट्रवादी, उंबटा आणि काँग्रेसने केलेलं आहे. म्हणून माझी मुसलमान बांधवांना सुद्धा आणि त्यातल्या त्यात तरुणांना विनंती आहे, उद्याचा जर भविष्यकाळ सुकर करायचा असेल, NRC NPRची होणारी बंदी तुमच्यावर लादण्याचा जो प्रकार होणार आहे ते तुम्हाला बंद करायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. वंचित बहुजन आघाडीचे पंजाब डख यांनाच आपण मतदान करावं आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे रोड रोलर. धन्यवाद. मी आपल्या माध्यमातून सर्व परभणीकर जनतेला तसंच महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या तमाम जनतेला सांगू इच्छितो की ज्यानं हे स्टेटमेंट केले त्यांना त्याची स्वतःची उंची तपासावी, कारण की सूर्याकडे थुकलं तर थुंकी ही आपल्या स्वतःच्याच अंगावर येत असते. कुठं बाळासाहेब आणि कुठं हा भीमराव हत्तीआंबिरे. एक गोष्ट समजण्यासारखी आहे की भीमराव हत्तीआंबिरे साहेबांच्या स्टेटमेंटवर आपण कितपत विश्वास ठेवायचा, कारण की त्यांनी आतापर्यंत राजकारणामध्ये एवढ्या कोलांट उड्या मारल्यात की कालपर्यंत त्यांनी ज्याच्यासाठी गरळ ओकली किंवा ज्याच्या विरोधात ते बोलले, तेच आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचा प्रकार होतो. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीचे 80% कार्यकर्तेच काय, पण त्याच्या बदले 8 कार्यकर्त्यांनी जरी प्रवेश केला वंचित बहुजन आघाडीच्या, तर मला वाटतं की मी राजकारण सोडून देईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. स्वाभिमानानं सत्ता हस्तगत करण्याचं काम आम्ही करतो. आम्ही कोणाच्या चपला बुटं उचलणारे कार्यकर्ते नाहीत. आमच्या हृदयात, आमच्या मनात स्वाभिमान आहे आणि बाळासाहेब आंबेडकर आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी एक गोष्ट आम्हाला शिकवली आहे की या महाराष्ट्राचं राजकारण, या देशाचं राजकारण संविधान रूपी आणायचं असेल तर तुम्हाला आम्हाला आमची ताकद निर्माण करावं लागेल. मी आपल्या माध्यमातून मुस्लिम समाजाला सुद्धा सांगू इच्छितो की जशी ज्या प्रमाणामध्ये आम्ही आमची काउंटेबिलिटी वाढवण्याचा प्रकार केला, जरांगे पाटील सुद्धा स्वतःच्या मताची काउंटेबिलिटी वाढवण्याचा प्रयत्न करतात, त्याच अनुषंगानं मुस्लिम समाजाने सुद्धा काउंटेबिलिटी वाढवण्याचं काम केलं पाहिजे. याच्या त्याच्या मागं जाण्यापेक्षा मी माझ्या समाजाचं किती मोठं वोट निर्माण करू शकतो आणि त्याच्यातून सत्तेच्या चाव्या कशा हातामध्ये घेऊ शकतो ह्याची निर्मिती आज प्रत्येक समाजानं करण्याची वेळ आली आहे. किंवा ह्याच्यासाठी नाही म्हणून त्याच्या मागं जाणं किंवा त्याच्यासाठी नाही म्हणून त्याच्यासाठी जाणं, हे प्रकार आता संपलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीनं इथे एक सक्षम पर्याय महायुती आणि महाविकास आघाडीच्या पुढे निर्माण केलेला आहे. पंजाबराव डख हे इथले भूमिपुत्र आहेत, त्याबरोबर ते हवामान अभ्यासक आहेत आणि शेतकऱ्यांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. सदोदित शेतकऱ्यांच्या फायद्याचा विचार करणारं नेतृत्व आहे.